नमस्कार भक्तांनो, तुम्ही कधी असा विचार केला आहे का की शिव चालीसा पाठ केल्याने तुमच्या जीवनात काय बदल घडू शकतात? कोणते चमत्कार होऊ शकतात? कसल्या संकटापासून मुक्ती मिळू शकते? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिव चालीसेचे महत्त्व, फायदे आणि योग्य पद्धतीने पठण करण्याचा विधी पाहणार आहोत. शेवटी तुम्हाला काही अचंबित करणारे अनुभव सांगणार आहे, जे ऐकल्यावर तुम्ही नक्कीच रोज शिव चालीसा पठण सुरू कराल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हर हर महादेव कमेंट करायला विसरू नका. शिव चालीसा म्हणजे काय? शिव चालीसा म्हणजे भगवान शिवाची स्तुती करणारे 40 चौपायांची रचना. हे संत तुलसीदासजींनी रचले असून यामध्ये भगवान शिवाची महती, त्यांचे गुण, त्यांच्या कृपेची ताकद यांचे सुंदर वर्णन आहे. तुम्ही जर मनापासून आणि भक्तिभावाने शिव चालीसा पठण केले तर शिवशंकर स्वतः तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुम्हाला जीवनातील प्रत्येक संकटातून तारतात. शिव चालीसा पठणाचे चमत्कारिक फायदे. 1. मनःशांती आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश. शिव चालीसा पठणाने मन शांत होते. डोक्यातील नकारात्मक विचार दूर होतात आणि तणावनाला ऊर्जित करतो. 2. आरोग्य सुधारते. तुमच्या आयुष्यात जर सतत आजारपण, मानसिक तणाव किंवा व्यसनांचे त्रास असतील तर शिव चालीसा वाचल्याने हे सर्व हळूहळू कमी होऊ शकते. 3. आर्थिक संकटांवर विजय. जर तुम्ही नोकरी, व्यवसाय किंवा कर्जबाजारीपणामुळे त्रस्त असाल तर शिव चालीसा पाठ तुमच्यासाठी वरदान ठरू शकते. भगवान शिव हे वैभव, समृद्धी आणि अन्नपूर्णेचे दाता आहे. 4. भूतबाधा आणि काळ्या जादूचा प्रभाव नष्ट होतो. शिव चालीसामध्ये असे शब्द आहेत जे नकारात्मक शक्तींना नष्ट करू शकतात. त्यामुळे जर घरात सतत भीती वाटत असेल, स्वप्नात वाईट गोष्टी दिसत असतील किंवा कोणत्याही तांत्रिक समस्यांनी ग्रस्त असाल तर शिव चालीसा पाठ करणे अत्यंत आवश्यक आहे. 5. संबंधामध्ये सुधारणा आणि प्रेम मिळते. तुमच्या आयुष्यात जर पती-पत्नीमध्ये मतभेद, कुटुंबियांमध्ये तणाव किंवा प्रेमसंबंधात समस्या असतील तर शिव चालीसा तुमच्या संबंधात गोडवा आणू शकते. 6. विद्यार्थ्यांसाठी बुद्धी आणि लक्ष वाढते. विद्यार्थ्यांनी जर रोज शिव चालीसा पठण केले तर त्यांची एकाग्रता वाढते, लक्ष केंद्रित होते आणि परीक्षेत चांगले गुण मिळू शकतात. 7. मृत्यूच्या संकटापासून संरक्षण मिळते. भगवान शिव हे महाकाल आहेत, यमराजांचेही Swami आहेत.
त्यामुळे अचानक अपघात, गंभीर आजार आणि अकाली मृत्यूची भीती असलेल्या व्यक्तींनी शिव चालीसा नक्कीच वाचावे. शिव चालीसा पठणाची योग्य पद्धत. शिव चालीसा पठण करताना शुद्धता, भक्ती आणि नियम यांचे पालन करणे आवश्यक असते. चला आता आपण योग्य पद्धती पाहू. 1. स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा. सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र वस्त्र घालावे. 2. पूजास्थळी बैसून शिवलिंगासमोर दिवा लावा. गंगाजल, बेलपत्र, धूप आणि प्रसाद ठेवा. 3. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. कमीत कमी एक एक वेळा ओम नमः शिवाय म्हणा. 4. शांत चित्ताने शिव चालीसा पठण सुरू करा. चालिसेच्या प्रत्येक शब्दाचा स्पष्ट उच्चार करा. 5. पठणानंतर भगवान शिवाला जल अर्पण करा. शेवटी गंगाजल, दूध किंवा पाणी शिवलिंगावर वाहा आणि प्रसाद वितरण करा. 6. रोज नियमितपणे वाचा. रोज नित्यनेमाने शिव चालीसा वाचल्यास तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडतील. सत्य घटनांवर आधारित चमत्कारिक अनुभव. अनुभव 1. डॉक्टरांनी दिलेले शेवटचे 3 महिने आणि शिवकृपेने जीवनदान. एका व्यक्तीला कर्करोग झाल्याचे समजले आणि डॉक्टरांनी फक्त 3 महिने आयुष्य सांगितले. त्यांनी रोज शिव चालीसा वाचण्यास सुरुवात केली. 3 महिन्यानंतर त्यांचे सर्व रिपोर्ट नॉर्मल आले आणि आज ते पूर्णपणे निरोगी आहेत. अनुभव 2. 10 वर्षे नोकरी नव्हती, शिवकृपेने मोठ्या कंपनीत सिलेक्शन. एका व्यक्तीने 10 वर्षे नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न केले, पण यश मिळत नव्हते. त्यांनी 41 दिवस रोज शिव चालीसा वाचली आणि एका नामांकित कंपनीत मोठ्या पदावर निवड झाली. अनुभव 3. अकाली मृत्यूचे संकट टळले. एका व्यक्तीला अपघात झाला, पण त्यांनी 2 दिवस आधी शिव चालीसा पाठ केल्याने मोठ्या संकटातून बचाव झाला. तर मित्रांनो, शिव चालीसा पाठ केल्याने अशक्य गोष्टीही शक्य होतात. जर तुम्हाला जीवनात शांती, सुख, समृद्धी आणि संकटापासून मुक्ती हवी असेल तर रोज शिव चालीसा वाचा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्याही जीवनात असे कोणतेही अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, शेवट करताना एकदा हर हर महादेव जोरात कमेंट करा. ओम नमः शिवाय.